नमस्कार, मी मानसी शिंदे, Tej Marathi news channel मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यात सर्वत्र निवडणुका पार पडते आणि त्याच पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघात देखील निवडणुकींची रणधुमाळी पाहायला मिळते. प्रचार आता जवळपास शिगेला पोहोचलाय. महाड विधानसभा मतदारसंघ हा राजकीय दृष्ट्या देखील महत्वाचा असा मानला जाणारा मतदारसंघ आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे तीन वेळा आमदार झालेले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे काँग्रेस पक्षातून ठाकरे गटात गेल्यानंतर त्यांना उमेदवारी मिळालेल्या स्नेहल जगताप कामत. चला तर मग जाणून घेऊयात जनतेच्या मनातील कौल नेमका कोणाला आहे. दादा, येत्या वीस तारखेला सर्वत्र राज्यात निवडणुका पार पडत आणि त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे तीन वेळा आमदार झाले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे ठाकरे गटाच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
सन्माननीय भरतशेठ गोगावले यांचं या एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघामध्ये अतिशय जोमाचं काम अविरत पंधरा वर्ष आज ते करत आहेत. कोणाच्या सुखादुःखात असू दे, कोणाला हॉस्पिटल असू दे, कोणाचं कोणताही प्रॉब्लेम असू दे, प्रशासकीय अ, काम असू दे, सन्माननीय गोगावले साहेबांच्या दरबारामध्ये गेल्यानंतर दोन ते तीन मिनिटामध्ये त्या विषयाचा निकाल लागला जातो आणि तोच या सर्वसामान्य जनतेला आज तो मोठा कौल हा लक्षात ठेवून आज जी एकशे चौऱ्याण्णव मतदारसंघ अ, ची निवडणूक लागली तर चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी भरतशेठ गोगावले गोगावले साहेबांना अविरतपणाने वीस हजाराच्या फरकाने ते तीस हजाराच्या फरकाने, अ, आज विरोधकही ते बोलतात की वीस ते तीस हजाराच्या फरकाने सन्मान्य भरतशेठ गोगावले हे निवडून येतील.
निवडणुका पार पडत आणि त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे ठाकरे गटाकडून स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
यावेळेला खाली फक्त बरेचसे गोगावले यांचे पार्टी जड आहे.
भरत शेठ गोगावले, कारण काय त्याचं?
ते- ते- त्यांचे विकासी कामं बरोबर भरपूर आहेत. या या विभागामध्ये त्यांनी विकास कामं भरपूर केलेलं आहे, म्हणून त्यांचं पार्ट यावेळी जड आहे.
काका, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे? भरत शेठ यांचं. निवडणुका पार पडत आणि त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे ठाकरे गटाकडून स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
आमदार भरत गोगावले.
आमदार भरत शेठ गोगावले.
काका, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
दोघांचा जड आहे, दोघांचा टक्कर आहे.
दोघांचंही पारडं. काका, सध्या राज्यात निवडणुका पार पडतात. महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
काही सांगू शकत नाही. कोणाचं पारडं जड आहे, कोणाचं काय आहे, काही सांगू शकत नाही. दोन्ही पारडं समानार्थीच आहेत. ज्या ज्या जनहित जे असेल, लोकांच्या मनात जे असेल, तर लोक जे मतदानाच्या ह्याच्यात दाखवून देतील. बाकी आपण काय, तुम्ही आम्ही काय सांगू शकत नाही, पण ज्यांच्या मनामध्ये असेल ते समोर दाखवतील, असं एवढं सांगू इच्छितो.
दादा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड आहे?
भरत शेठचाच.
भरत शेठ यांचं पारडं. काका, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
नाही काय सांगताय.
काका, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल?
मुकेश.
तुम्ही काय काका प्रति- महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. आमदार भरत शेठ गोगावले वर्सेस स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड आहे?
आमदार भरत गोगावलेंचंच पारडं आहे.
आमदार भरत शेठ.
हो,
स्नेहल जगताप कामत या का नाही?
त्यांचं काय अजून तसे नवीन आहेत त्या आणि शहरापुरतं आहे त्यांचं, पण अजून तालुक्यात तसं काम नाही. त्यांचं असं तीन वेळा आमदार असल्यामुळे बऱ्यापैकी संपर्क खेडेगावात आहे त्यांचा, अगदी शेवटच्या पाड्या पाड्यांपर्यंत.
काका, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
पारडं विधानसभेत जड म्हणण्यापेक्षा बदल व्हायला पाहिजे, कारण बदल हा सृष्टीचाच नियम आहे. आज पंधरा वर्ष एका एका आमदारांनी राज्य केलेले आहे या मतदारसंघावर, त्यामुळे दुसऱ्याला पुन्हा दुसऱ्याला संधी मिळालीच पाहिजे. दुसऱ्याला संधी मिळाली जर जर मिळाली ना तर प्रगती करता येईल. आपण जर प्रत्येक जण असा विचार केला की बापानेच काम केलं पाहिजे, तर प्रगती होणारच नाही. बाप म्हातारा झाला त्याचे किती काम होणार? या पद्धतीत बदल हा व्हायलाच पाहिजे.
काका, तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल यावर?
आमच्या मते तरी आता स्नेहल जगताप यांनाच मतदान होईल जास्त प्रमाणात आणि त्याच निवडून येतील, कारण त्यांचं जे व्हिजन आहे, जे यु युवकांसाठी रोजगाराच्या स- संधी निर्माण करून देणार आहेत, ज्या बाकीच्या प्रदूषणाचे विषय आहेत त्या सगळ्यांना त्याच्या हात घालणार आहेत आणि त्या चिरीमिरीसाठी काम करत नाहीत, तर ते युवकांसाठी काम करतायत, त्यामुळे शंभर टक्के त्याच निवडून येतील.
बाबा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
दोन्ही समान आहेत.
दोन्ही पारडं चांगलं. बाबा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. जवळपास चार ते पाच उमेदवार महाड विधानसभेतून रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
आम्ही बाहेर पडत नाही, आम्हाला त्याचा काय अंदाज नाही, तर आम्ही शक सांगू शकत नाही कोण येणे का सांगता येत.
आम्ही कसं व्यापारी पडतो, आम्हाला कुठं जाणं होत नाही हो. आमचं तसं जाणं होत नाही कुठं बाहेर व्यापारी असल्या कारणानं.
बाबा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय? काय बोला?
नाही, माहिती नाही हो जास्त यातले काय. मी नसतो कशात.
दादा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. महाड विधानसभा मतदारसंघातून देखील चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
दोन्ही चांगले.
दोन्ही पारडे चांगले. हा, बाबा, सध्या राज्यात निवडणुका पार पडतात. महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे तीन वेळा आमदार झाले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे ठाकरे गटाकडून स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
तीन वेळा आमदार भरतशेठ गोगावले निवडून आलेत, पण आता सध्या तरी लोक त्यांना कंटाळलेली आहेत, त्यामुळे ऑलरेडी शिवसैनिकच त्यांच्या विरोधात जात आहेत. सध्या तरी वातावरण स्नेहल जगताप यांचं जोर वाटतोय आजच्या घडीला.
दादा, येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रात पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे तीन वेळा आमदार झाले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरं म्हणजे ठाकरे गटाकडून म्हणजेच काँग्रेस पक्षातून ठाकरे गटात गेल्यानंतर उमेदवारी मिळालेल्या स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
एकच शेठ भरत शेठ, दुसरा कोण होऊ शकत नाही त्यांच्याशिवाय. त्यांचे कामं आहेत, त्यांचा लोकसंपर्क आहेत, ते गरिबांना मदत करतायत, बाकी कोण आहे त्यांच्याशिवाय कोण होऊ शकत नाही. आणि स्नेहल जगताप बोलत ना काय, मी त्यांचं नावही आज ऐकलं तुमच्या तोंडाने, त्यांना मी ओळखत पण त्यांना नावही मला माहीत नाही. तेव्हा एकच शेठ भरत शेठ, चौकार फिक्स शंभर टक्के.
निवडणुका पार पडत आहेत. महाड विधानसभा मतदारसंघातून चार ते पाच उमेदवारी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतं?
सांगता नाही येत आता, ते तेवीस तारखेलाच कळेल निकाल लागल्यावरती.
महाड विधानसभेतून पाच ते सहा उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
ते स्नेहल जगतापचं यावेळेला.
स्नेहल जगताप. भरत शेठ का नाही?
भरत पण बरे आहे तसे, पण आता लोकांचे विचार जरा बदललेले आहेत.
काका, सध्या महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
तसा बोलला तर हा या पंधरा वर्षाच्या दृष्टिकोनात आपण मागं गेलो, तरुण पिढी एवढी बेरोजगार झालेली आहे की त्यांना कामं नाहीत. पालकवर्ग एवढं शिक्षण त्यांना आटिकाटीने आपले कर्जा भागून त्यांना शिक्षण पुरे करत आहेत. पण ते आज आता परिचय आले की त्यांना काम बघायला गेलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर कंपनीमध्ये काम आलं. काहीतरी परिवर्तन घडावा. माझं तर मत आहे, आम्ही शिक्षणवाले पोरं रिक्षामध्ये आलेलो आहे, कारण नोकऱ्या नसल्यामुळे मार्क एक मार्क भीक अशी आमची अवस्था झालेली आहे. आणि आज आमच्या पोरांची अवस्था काय पुढं होईल तर सांगू शकत शकत नाही. पण आज येणाऱ्या प्रतिनिधींनी याचा विचार करावा, जनतेच्या पालकांचा, तरुणांचा विचार करावा आणि मतदारांनी योग्य तो प्रतिनिधी निवडून द्यावा, हीच आमची इच्छा.
निवडणुका पार पडत आहेत येत्या वीस तारखेला. त्याच पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून चार ते पाच रिंग उमेदवार रिंगणात उतरले. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
तसं सांगणं फार कठीण आहे असं डायरेक्ट, पण ते सांगू शकत नाही.
वीस तारखेला येत्या वीस तारखेला निवडणुका पार पडत आहेत संपूर्ण राज्यात. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून जवळपास चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
स्नेहल जगताप.
स्नेहल जगताप. भरत शेठ यांचं का नाही?
नाही वाटत तेवढंसं, पण स्नेहल जगताप मारतील बाबा.
काकी, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय? भरत शेठ गोगावले. भरत शेठ गोगावले यांचं.
काका, येत्या वीस तारखेला राज्यात निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं विधानसभेत जड वाटतंय?
भरत गोगावले.
भरत शेठ गोगावले. तर स्नेहल जगताप यांचं का नाही?
आहे ना, तसं काय नाही, नगरपालिकेत काम त्यांचं चांगलं आहे.
पण विधानसभेत भरत शेठ यांचं पारडं जड वाटतंय.
हो.
बाबा, सध्या राज्यात निवडणुका पार पडत आहेत. तर त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते. पहिले म्हणजे एक तर तीन वेळा आमदार झाले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे नवीन उमेदवार स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं महाड विधानसभेत जड वाटतंय?
गोगावले.
भरत शेठ गोगावले यांचं. बाबा, सध्या राज्यात वीस तारखेला निवडणुका पार पडत आहेत. त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभेतून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये मुख्य अशी लढत पाहायला मिळते. एक तर पहिले म्हणजे तीन वेळा आमदार झाले आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे काँग्रेस पक्षातून ठाकरे गटात गेल्यानंतर उमेदवारी मिळालेल्या स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
गोगावले.
भरत शेठ गोगावलेंचं. सध्या राज्यात निवडणुका सुरू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर महाड विधानसभा मतदारसंघातून चार ते पाच उमेदवार रिंगणात आहेत. त्यातील दोन उमेदवारांमध्ये लढत पाहायला मिळते.
हा,
पहिले म्हणजे आमदार भरत शेठ गोगावले आणि दुसरा म्हणजे स्नेहल जगताप कामत. तर कोणाचं पारडं या विधानसभेत जड वाटतंय?
ह्या सभेमध्ये ह्या एकशे चौऱ्याण्णव नऊचा जो विधानसभा आहे, ह्या सभेमध्ये भरत शेठचा पारडा अतिशय जड जड असणार.
काका, तुमची काय प्रतिक्रिया यावर?
आम्हाला बरेचसे कोणाचं नाही. बरेच.
हा बाबा, तुम्ही मागे.
काही आमच्या सुखदुःखामध्ये जो सामील असतो ना, मर्तिक असो, लग्न कार्य असो, अनेक अडचणी असो, तरी एकच भरत शेठ, तर भरत शेठचाच पारडा जड आहे.